जय महाराष्ट्र सर्वांना. मी Vaibhav Sadaphule. आज या व्हिडिओमार्फत मीरा भायंदर येथे जो घडलेला प्रकार आपण सगळे ऐकून असालच. आपण प्रसारमाध्यमांमार्फत किंवा सोशल मीडियामार्फत त्याच्याबद्दलच्या ज्या काही अफवा ऐकल्या असतील किंवा ज्या काही सत्यता आपण ऐकली असेल त्या संदर्भात मला आपल्याशी थोडक्यात बोलायचं आहे. जरांगे पाटील साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने शांतरित्या ते आंदोलन त्यांनी सांगितल्याप्रमाणे मुंबईच्या दिशेने त्यांनी वाटचाल केली व ते एकदम शांतरित्या मराठा समाज बांधवांना सोबत घेऊन त्यांच्या न्याय हक्कासाठी ते मुंबईकडे येत आहेत. आता ही गोष्ट माहीत झाली आहे. सरकारने सगळ्या यंत्रणांचा उपयोग केला जरांगे पाटलांना थांबवण्याचा, परंतु ते कुठेही डगमगले नाही. जरांगे पाटील त्यांच्या मुद्द्यावरती, त्यांच्या शब्दावरती ठाम होते. त्यांनी त्यांच्या समाजाला जो दिलेला शब्द होता की आरक्षण घेतल्याशिवाय आपण परतायचं नाही, त्या शब्दावरती ते तटस्थ राहिले. त्यांनी त्यांची भूमिका योग्यरित्या त्यांनी मांडलेली, ती भूमिका होती ते आजही भक्कमपणे उभे आहेत आणि ते मुंबईकडे वाटचाल करण्याचे सुरू त्यांनी केलं. त्यांनी त्यांचा अल्टिमेटम दिलेला 20 जानेवारीचा. त्यानंतरच राज्य सरकारला जमलं नाही. राज्य सरकार मग गेलं केंद्राकडे. केंद्राकडे गेल्यानंतर केंद्राने त्यांनी सांगितलं असेल की बाबा हा काही आमचा ऐकत नाही, तुम्ही काहीतरी करून त्यांना रोका. मग त्यांनी पुन्हा एकदा धर्माचे शस्त्र बाहेर काढलं केंद्रातून, तेही करण्याचा प्रयत्न केला पण तेही त्यांना रोखता आलं नाही. मग त्यांचा जो काही मेन शस्त्र आहे केंद्र सरकारचा, जो का मेन म्हणजे बीजेपीचा जो मेन शस्त्र आहे ते म्हणजे हिंदू मुस्लिमचा विषय. तर त्यांनी पूर्णतः प्रयत्न केला की देशात विविध ठिकाणी त्या गोष्टी व्हाव्यात, परंतु माझे हिंदू बांधव, माझे मुस्लिम बांधव हे भक्तांसारखे, भाजपच्या भक्तांसारखे अर्ध्या डोक्याचे नाही आहेत. त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट ठेवली होती की आमच्यासाठी आमचा देश प्रथम आहे, आमच्यासाठी सर्व आमचे भारतीय आमचे भाऊबंधू आहेत, त्याच्यामुळे कुठेही अशा प्रकारचा अनुसूचित प्रकार घडला नाही. परंतु मीरा भाईंदरची जी काही न्यूज आपल्यापर्यंत आली, नयानगरमधली जी काही न्यूज आपल्यापर्यंत आली, जो काही प्रकार तिकडे 21 तारखेला रात्री घडला, त्या प्रकाराचं समर्थन कोणच करता, मी सुद्धा करणार नाही त्या प्रकाराचं समर्थन, प्रकार निंदनीयच होता. परंतु त्या झालेल्या प्रकारावरती ॲक्शन घेण्याचं काम होतं राज्य सरकारचं. परंतु राज्य सरकारला हे माहिती होतं तर ॲक्शन जर आपण घेतली तर जे आपण एरिया एरिया विभागाविभागामध्ये जे काही आपण प्लॅनेट केलेले जे काही म्हणतो गुंड आहेत, त्या गुंडांना राजकारणात यायला कसं काय स्टेज भेटेल, म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी तो प्लॅटफॉर्म ओपनच ठेवला. अरेस्ट करायला पण त्यांना 24 तास 30 तास लागले. त्यानंतर एक एक गोष्ट एक एक व्यक्तीने त्यांनी अरेस्ट केलं, कसल्या प्रकारची ॲक्शन त्यांनी घेतली नाही. सगळे फुटेज ओपन असताना पण त्यांनी कसल्या प्रकारची ॲक्शन त्यांनी घेतली नाही. ह्याचा अर्थ स्पष्ट होतो की ह्या पूर्णपणे एक प्री प्लान्ड एक हे होतं, सेटअप होता, जो त्यांना फक्त आणि फक्त मराठा समाजा, मराठा बांधवांना मुंबईपासून आणण्यासाठी, मुंबईपर्यंत येण्यासाठी त्यांना रोखायचं होतं.
आणि त्यांनी त्याच कारणास्तव हा प्रकार घडवला किंवा प्रकार घडला आणि या प्रकाराला त्यांनी एवढा वरच्या लेवलवरती नेलं की त्या प्रकाराला त्यांनी अक्षरशः पूर्ण देशापर्यंत त्यांनी फिरवलं. फेक फुटेजेस सोशल मीडियावरती व्हायरल केले जातात, फेक गोष्टी सोशल मीडियावरती व्हायरल केल्या जातात, दोन्ही बाजूकडच्या लोकांना भ्रमात ठेवलं जातं, दोन्हीकडच्या बाजूच्या लोकांना एका स्पष्ट करून दिलं जात नाही की कशा प्रकारे तुमचा वापर केला गेला आहे फक्त आणि फक्त मराठा समाजातील बांधवांना थांबवण्यासाठी. मराठा समाजातील बांधवांचा इतिहास आपल्या प्रत्येकाला माहिती असेलच. मराठा समाज प्रत्येक वेळी धर्मासाठी सर्वप्रथम जर कोणता जात उभी राहत असेल ती म्हणजे आपले मराठा बांधव. त्यांनी कधीच कोणत्याच गोष्टींचा पुढचा मागचा विचार केला नाही, त्यांनी नेहमी धर्माच्या बाजूने भूमिका घेतली. परंतु आज जेव्हा त्यांना खऱ्या अर्थाने गरज आरक्षणाची, तर त्यांच्या बाजूने कोणच उभा नाही हे त्यांना स्पष्टपणे कळालेलं आहे. आज त्यांचेच लोक ज्या कोणी त्यांना खरं तर साथ सहकार्य केलं पाहिजे, परंतु ते न करता ते लोक त्यांच्याच विषयाला दुसरीकडे वळवण्याचा आज जो काही प्रयत्न चालला तो प्रयत्न जरांगे पाटील साहेबांना नक्कीच कळाला असेल अशी अपेक्षा आहे मला. व भाजपच्या या खेळीला ते बळी पडणार नाहीत. आतापर्यंत ते बळी पडले नाहीत त्याचा खरंच अभिमान वाटतो की ते आतापर्यंत बळी पडले नाहीत आणि पुढे सुद्धा ते पडणार नाहीत हीच अपेक्षा करतो. नंतर ज्या प्रकारे तिकड मीरा भाईंदरच्या आमदारांनी ज्या प्रकारे भूमिका त्यांची होती, आमदारांची भूमिका एका जाती समूहाला किंवा एका धर्माला धरून कधीच नसावी, कारण की आमदार हा फक्त जाती धर्माचा नसून हा सर्वसमावेशक आमदार असतो. परंतु त्यांच्या जे काही तिकडचे आमदार आहेत, ज्या महिला आमदार आहेत त्यांनी जे काही त्यांचं शब्दरचना ज्या प्रकारच्या होत्या ते खरंच निंदनीय होत्या. त्यांना कायद्यामार्फत मिळायला पूर्णतः अधिकार आहे. प्रशासन तुमच्या बाजूने आहे, तुम्ही कठोर ते कठोर कारवाई करा, जे जे दोषी असतात त्यांच्यावर कठोर कारवाई करा, परंतु त्यांना कारवाई नाही करायची आहे, कारवाई होणार सुद्धा नाही. फक्त आणि फक्त या गोष्टीचा फक्त फक्त राजकीय वापर कसा करता येईल याकडे त्यांचं लक्ष आहे आणि त्यांनी ते केलंय. माझ्या दोन्ही साईडच्या बाजूला, माझ्या हिंदू मुस्लिम दोन्ही बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, युवांना खरं तर माझी स्पेशली विनंती आहे की आपण कोणत्याच सोशल मीडियावरती येणाऱ्या रील्स असो किंवा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ असो, त्या व्हिडिओवरती आपण भ्रमित होऊ नका, आपण ह्यांच्या राजकीय पोळी होऊ नका. हे तुम्हाला फक्त शिजवून भाजून तुम्हाला फेकून देतील साईडला, यांची त्या गोष्टी होऊ नका, ह्यांचं साधन होऊ नका, एवढंच आपल्याला कळकळीची विनंती आहे. आपण सक्षम आहात, आपण शिक्षित आहात, आपल्याला सुद्धा माहिती आहे कधी काय करायचं, कधी काय नाही करायचं, कोणती गोष्ट खरी, कोणती गोष्ट खोटी आणि कोणाकडे काय अधिकार ते आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्यामुळे आपण त्या गोष्टींमध्ये न पडता आपण जे काही आहे सरकारचं काम आहे, सरकारने या गोष्टी कराव्यात. जे काही दोषी असतील, ज्यांनी चुकीचा प्रकार केलेला असेल त्यांना तत्काल तुम्ही अटक करावी, त्यांच्यावरती कठोर ते कठोर कारवाई करावी. हे दोन्हीकडच्या बांधवांची माझी इच्छा आहे आणि हेच आपण करावं. फक्त राजकीय पोळी भाजण्याकरिता स्टंटबाजी करू नये. आणि आमदारांना पण मला, त्यांना इकडच्या आमदारांना पण मला हे सांगायचं आहे की तुम्ही ही घोषणाबाजी, ही कॅमेरासमोर ही फुशारकी झाडण्याचं काम करण्यापेक्षा आपण स्पष्टपणे पोलीस चौकीमध्ये जाऊन ACP DCPंना भेटून त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात मदत करावी, सहकार्य करावं. लोकांच्या टाळ्यांसाठी, लोकांच्या शिट्यांसाठी खोट्या त्यांना जुमलेबाजी त्यांच्यासोबत करू नका. लोकांना तुमचं सत्यता कळालेली आहे की तुम्ही फक्त आणि फक्त भडकवण्याचा प्रयत्न करता, त्याच्या पलीकडे तुम्हाला काहीच येत नाही. तुमचं राजकारणच त्याच्यावरती चालू आहे. तर एवढंच मी आपल्या प्रत्येकाला सांगेल, बांधवांनो, या गोष्टींमध्ये यांचे बळी होऊ नका. आपण शिक्षित आहात, आपलं कुटुंब आहे, आपलं स्वतःचं आयुष्य पुढं खूप चांगलं आपल्याला घडवायचं आहे, आपला देश आपल्या प्रगतीच्या मार्गावरती आपल्याला घेऊन जायचं आहे. या धर्माजातीच्या भिंतीत जर आपण अडकून राहिलो तर मला वाटत नाही कधीच आपला देश आपल्याला त्या दिशेकडे वाटचाल करता येईल. त्याच्यामुळे आपण उद्याचं भविष्य आहोत. ह्यांनी ह्यांचा काळ जगलाय, ह्यांनी ह्यांच्या काळामुळे आज भारत देशाला यांनी एवढा मागे ठेवलंय, जेणेकरून प्रगतीच्या मार्गावरती भारत देश आजही गेला नाही, कारण की आपल्याला जाती धर्माच्या भिंतीवर त्यांनी अडकून ठेवले. परंतु आपण शिक्षित आहोत, आपण शिकत आहोत, आपण शिकलेले लोक आहोत. त्याच्यामुळे आपण या गोष्टीमध्ये न अडकता आपण आपल्या देशाला पूर्ण ताकदच्या गतीने, आपण पूर्ण म्हणतो ना आपण पूर्ण तेजीने आपण आपल्या देशाला आपण प्रगतीच्या मार्गावरती घेऊन जाऊ, एकत्रित राहू, संघटित राहू आणि आपल्या देशाला नक्कीच पुढे घेऊन जाऊ प्रगतीच्या मार्गावरती आणि संपूर्ण विश्वाला त्याचा अभिमान वाटेल असा भारत देश आपण नक्कीच घडवूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.